बांधायला.
ते बघ, ते तुला वाडं टाकायचे, पुन्हा तो बांधायची. मी बैलाला वाडं गोळा करली बघा ना, त्यांना त्यांना वाडं टाकलं ना.
मुळी मोठी धरायला लागते जरा, मुळी मोठी धरायला ती आवाज निघायला जास्त.
हा आवाज नाही का ना?
हा, मुळी मोठी धरायचा आवाज जरा कमीच निघतो.
काय वाडे वाडे पण सर मोठी बांधणार का? का दावा आणणार बांधायला? होय म्हणणं हे पुराय तर पाहिजे ना. किती होईल?
तेवढं मोठं बांधून तुम्हाला जमत नाही का भरायला?
नाही तर मग सवय लागली आम्ही तरी अशी तरी काय बारकी बांधते का? पन्नास किलो मुळी एक बांधते ती.
मामा शेती किती आहे तुमचं?
हा आमचं शेती सात एकर आहे, पण लय लांब आहे, आम्ही जात नाही शेतीत.
शेती
ते चुलता चुलते आणि शेती नाहीच म्हणायचं
मग सांगायचं कशाला आधी होय म्हणून.
आहे, पण आता आहे ना, आता आपल्यापासून नाही त्याला.
आहे पण असं सांगायला पाहिजे की
काय उपयोग आहे? म्हणजे लग्न झालंय आता वीस वर्ष झालं, मी काही एकदा गेले नाही त्याच्यात, आणि एवढंच डाळ बी खायला भेटली नाही त्या तेव्हा.
ते आमचं नाही बी. ते डाळ खाणारे खायले
त्यांनी बघून द्यायला तर पाहिजे की.
म्हणजे काय उपयोग आहे? भेटत नाही आपल्याला त्याला हाय म्हणून काय उपयोग?
काय नाही बघून घ्यायचं, बघून बघितलं तरी देत नाही ते आपल्याला. ते त्यांना पाहिजे, त्याच्यामुळे ते त्यांनाच राहू द्या, काय घेणं देणं नाही.
हम्म, आहे बाबा शेताजवळ आलंय तर तुम्ही बी खावा आम्ही बी खाता.
ते आमचे वडील लहानपणी वारलेत ना, त्याच्यामुळे ते म्हणतात आता काही नाही तुमच्या इकडे, म्हणजे खा तुम्ही, काय करायचं आम्हाला. खाऊ द्या,
काय नाही म्हणजे तुमचं नाव तर आहे का नाही?
नाव आहे, नाव खोडाय बसलेत ते.
हम्म.
जाऊ द्या, कुठं कोणासंग बांधणं करत बसता. आपलं कष्ट करायचं, बाकीचा विचार करायचा नाही. आई वडील गेलं सगळं गेलं म्हणायचं. वडील असते तर त्याच्या नाईडा पाय देऊन घेतला असतं की. जाऊ दे तिकडे, एवढा विचार करायचा नाही. आपण सुखी आहेत ना कष्ट करून.
कसं राव, हे करत पिशवी वर उचलून.
गाडी इथं लावायची का रे?
कुठं?
एक लावा की
इथं तिथंच लावतो की फिरून.
एक काम करा ना, तिकडे रस्त्यालाच राहू द्या.
हा रस्त्याला मग काय कसं बोलायचं तिथं? कुठं ला
कुठं लावतो तिथं म्हणलं तर आधी, पुन्हा इथं, पुन्हा त्या तिथं.
कुठं लावायची म्हणलं इथं का तिथं?
आता गाडी भरणार तुम्ही मला विचारून काय पुन्हा म्हणायचं तू बोलली तिथं होतं या.
रस्त्याला बरं झालं रस्त्याला म्हणजे कारखान्या म्हणजे नाही. हा कारखान्याचे बॉयलर पशी लावा म्हणजे नाही.
काय मग जाऊ दोघं जण एक एक मोळी घेऊन.
काय ते बघा ना, इथं लावा तिथं लावा म्हणायचं का नाही? असली बायको आडमुठी भेटली आहे. आडमुठ्या बायको पुढे काय चालत नाही म्हणा.
तू म्हणाय तू म्हणाय
हा हो म्हणलं भांडणं लागतात ना.
भांडण करून खेळायच्या.
एवढं पातळ निघायला मला.
पातळ निघाला.
हा
आपण ऊस काय बघ ना, चार किलोचा एक
चार किलोचं आहे पण पातळ निघायला ना.
सगळं मग बरोबर आहे ना.
दाट निघाय पाहिजे दाट. तिथं मोळ्यामध्ये पाच मोळ्या व्हायला पाहिजे पाच.
संगीत तुला असला थापतीन का नाही उठकी बैलाला वाढ टाक गोळा करून. आव ते कवळा नेऊन टाक सोन्या कोण्याला. लय बसलेत आता ते
उठवायचं नाही, उठून टाकायचं बैलाला वैरण.
बसले टाक बरं बागा. ते अण्णा बघ काय म्हणाले, तुम्ही सकाळपासून बैलाला वैरण टाकली नाही, रात्री खाल्लेलं विसरलं नाही काय ते.
उठ रे. मला लय राग यायला लागला बरं का. किती काय बरोबर नाही तुला दुसरी बारी दोनदा झालं तुला सांगायचं तुला.
बरोबर.
तिकडल्या कडक पण सांगितलं होतं असं करू नको करू तरी तू ऐकत नाही.
आता जरा खालनं तोडता येईल
तिथं कमरामध्ये ती वाकत नाही बघा, कंबर दुखत आहे तिथं म्हातारा माणसासारखं.
संगीत उठे ना,
उठ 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 उठ.
बघा ते थोडं
वाढ गोळा कर तू, आयतच नको टाकू, गोळा करून नेऊन टाक.
याच काकरीला आहे, दुसऱ्या काकरीला नाही दिसत. एकच काकरी तोडी ती बी, जास्त तोडी बी नाही.
नाही तर गोळा कर चल
असं करत जावा, त्याला वाडा बांधायला लावायचं.
आताच करावं लागणार आता, मोळ्या वाड बांधावं लागल.
मग
तिनं तोडलं चांगलं तर बरं, नाही तर तिला मोळ्या वाडच बांधावं लावायचं.
चल लवकर, मी ह्या बैलाला केलं उठलास का? त्या बैलाचं केलं ना, त्या बैलाला गोळा करून टाकावं.
वाडा बांधायचा, मुळ्या बांधायचा करा, तो तुम्ही तोडत जावा.
हा
टाकू
थोडं करा ना अजून ते पेमेंट टाकतो तुम्ही.
त्या बैलाला टाकायचं ना.
ते बांधा दोन्ही बैल मोकळं मोकळं.
उठ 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 पळ तू.
काय काकड नाही
साखर आहे ना, पूजेची साखर आहे ना, तिथे साखर आहे, नारळ आहे, गाडीत आहे गाडी राजापाशी साखर खाऊ वाटली का?
कुठे ते
कोणती गाडी आणणार तुम्ही?
हा
आम्ही तिकडे बांधू तिथं.
कुठे
संगीत कर ना गोळा बागा, बैल मराले उपाशी.
कशाला इकडं बांध ना, इकडे इकडे त्या वाकाचं बांध, इकडल्या तिकडून तिकडून बांध. एक मी दाखवतो पुन्हा तिकडून मी दाखवतो.
त्याला बैलाला पोटभर खाऊ घातलं
तिथून इथून दिदे
बघा ना अजून.
हे वाढ तुडवत आहे गाडीने, चाकानं सगळं खराब होऊन जाईल. पुन्हा वाढ व्हायला मोळ्या उचलावं लागतं. तिकडे येताना अरे तिथं लावायची गाडी.
हा अहो चार मोळ्या उचलून बाजूला ठेवा, तिकडून गाडी आणा अशी, नाही तर इथून अशी तिरपट घ्या आणि इकडून अशी वळून इथं लावा, असं करा.
हम्म
तिथं आणि इथं गाडी लावा बघा.
हा हा
अशी म्हणून अशी.
कसं बी ना असं आणून
ह्या इथं राजूक तुम्ही हे मोळ्या उचलून ठेवा, तोवर मी अजून पाच मोळ्या बांधते, गाडी आणून उभा करा, पुन्हा अजून पाच मोळ्या सारायच्या आणि पुन्हा वळवायची.
मोळे का मोळ आहे, लय दूध भारी आहे ना.
कसं आहे मामा बोल सर.
जरा वाक काय खाली लागेल बघ.
मला मोळ्या मला लागू देऊ नका, मला लागली की मोळ्या झाल्या बांधायच्या मग.
पन्नास किलो होते मुळे, पन्नास किलो.
बस आता लय मोठे बनवू नका.
आयो अरे बापरे, कमी बांधाय बाबा,
मला लई बोला तर तरा,
कमी बांध, संडास लावशील.
मला बोलायचं कसं येतं?
गाडी कोणती लावायची? गाडी आपली नव्या बैलाची आहे.
बघू हा त्यांना टाक ना वाढ, त्यांना कोणाला टाक.
त्यांना सोन्या गुणाला टाक वाढ.
हम्म, आतापासून नाही करा मुळे उचलली मोठ्या रानात
तुला पटांगण आहे ना तिथं, पटांगण आहे ना तिथं.
पटांगण होते.
आता इथं रोज मोळ्या उचलून उचलून बेजार व्हावं लागतो.
नाही, नवीन फळ धरलाय नवीन.
नव्या फडामध्ये असंच आहे आता. कमी तात्र्यामध्ये फजिती होती हो.
हा लांबणीच आहे पण कमी कात्रे.
कमी तात्र्यामध्ये फजिती होती. खरंच मोठी मोळी व्हायली का?
अरे चार मुळ्या उचलल्या ते धाप भरली ना.
ना माझा हेतू नाही बरं का तुम्हाला एवढं हे करायचं, पण आता ते ऊस जड आहे त्याला मी तरी काय करू.
नाही
सकाळी बघून बांधा लय
हम्म ऊस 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 नाही.
लय वजन. धाप भरली ना त्याला.
हा
धाप भरली ना. बप्पू बप्पू पन्नास किलो पन्नास किलो.
भाकर कमी खायची ना मग, भाकर कमी खायची ना भाकर.
अरे पडलं कोणी पडलं.
माझ्या अंगावरच का, माझ्या अंगावर
आता एक टाकतो बांधतोवर गाडी आणतो मला
ही एक टाका, ती एक टाका, ही एक टाका, तोर ती टाकू तरी तरी मोळी.
बांध की उभा करतो थोडं. शेंडी अजून येते काय मला काय
आता.
काय निघाले.
पप्पा शिवळ काढू का उठला लागणार ते बघा ना कसं बसले
कशाला शिवळ काढायला काढून त्याला उठव ना, शिवळ काढून उठव लागेल त्याला.
बसले ते
बसून खायला खाऊ दे, बसून त्याला बसू दे, बसल्याला असा बसू दे, खाऊ दे, बसू दे, उठू नको तो.
ते खालीच बसले.
हम्म जाय तिकडे एखादी ती मुळे उचलला
वळू लागतो ना तुम्हाला काय?
वाढ गोळा करतो. तर जा तर जा तर जा की रे तर दमान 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 लागेल दमान हळू हळू.
मला वाटलं हवेलाच गेलाच काय की आपण हवेलाच गेलाच काय
हा हवेला हो हवेला जाय, हवेला आताच नाही जाऊ पुढे संपत तवा हवेला जाऊन काय करू
सकाळी उठलं होतं वाटलं हवेला गेला.
आता तूच हवेत होत असत कशाला मग झोपलाय गॅस रिपरी.
रस्त्याला तोडायला मी सांगायला नाही हो.
आता तुम्हाला काय रोजच सांगायचं काय?
मग आले रस्त्याला जाय म्हणून सांगायचं.
होय तुम्ही इकडे येतच ना रस्त्याला,
हं? रस्त्याला म्हणजे आज दोन दिवस वाढायलाच गेलं नाही. उद्या सकाळी येते.
तिकडे गेले पुढं नाही तर गेला असं वळी गाडी जाऊ दे नाही एखादी गाडी वर राहतील. उभा राहू उभा राहू दे उभा राहू दे उभा राहू दे. नाही अरे नाही
हो तर मागे आहे तर जे
सरळ घे बघ उसाव घालतील. जाऊ दे.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. दमान दमान पटशील. तू थांब थोडं आता.
या इकडे ना मुळ्या उचलायला,
हम्म.
मुळ्या उचला, जागाच होती अहो. चोरला उचलली खाली बांधली काय मुळे जागाच होती. उतरा खाली, गाडी फेकायची काय गरज नव्हती तुम्हाला. या
हा. दोन दोन मुळे उचलत लागतं.
सांगितलं ऐकत बी नाही तर काहीच नाही.
मारू तिकडे मारू मारू. सांगितलं असं घेऊन असं फिरवा.
बांधू का ते बांधू थांबू का बांधू थांबू का बांधू म्हणलं एवढी
मन
एवढी बांधली की होतं बरं.
हम्म.
मुळ्या उचलण्यातच माहिती का अर्धी गाडी भरण्याचा टाइम जातो या.
हा गेलं बाळा, चल.
अहो हे घेत नाही ती उशी पण त्या मुळीच्या जागेवर हे एक त्याच्या नव्हतं कधी.
असं करीत करीत कडीला पाच मिळते. गाडी तशीच राहील धरायची. हा चल. ते मोळ्यात उचलीत बसतो.
मग तोडायचं ना उचना खाना, मग तोडायचं ना.
हा
बांधा आहे, चला गडबडले आहे ते घ्या.
तुला देखवतच नाही रे. हा देखवतच नाही तुला.
हा काय तुमच्याजवळ नाही देत ना, उसाला घेऊन आला तर नाही देखत नाही.
उसाला नाही तर काय खुरपायला न्यावं.
थोडं आता जागा जागा झाली, पटांगणात पटांगण झाले.
येत रे.
ऊस मोठा मोठा आहे ना.
म्हणतोय मी दाट काय.
त्या सरीत आणि त्या सरीत लावायचं बरं का.
जिरू.
आण पुढे. हो हो वळ आता.
अरे अरे अरे
वळ. राजा राजा
वर वा मालक तुम्ही पुन्हा मग बोला बघ बघा धडा धडा.
हे थांब. तुला नाही तुम्हाला काय काय थांब पोरा.
होंडीचे पैसे काढ,
इकडं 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 इकडं
पैसे काढ, ओळख
तू सरळ बाजूला बोलणं खायचं असलं तो बरं.
इकडं. अरे राजू, अरे राजा राजा, अरे राजा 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 राजा.
पैसे काढ ना म्हणा होंडीला.
हो अरे सर्जेराव ये. ओ हो हो सर्जेराव ए
ऊस तोडू नका रे बाबा, आले मोठ्या मोळ्या बांधल्यात ना दहा बारा.
अरे सर्जा. हळू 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 सर्जा हळू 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 हो दमन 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 दमन.
लय सऱ्या फुल बोल आहेत ना या.
ए बाबा हो हळू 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 हळू. अ सर्जा अ सर्जा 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 सर्जा.
तिथं बुंदा काय की पलीकडे घ्या अलीकडे, घ्या अलीकडे.
हो हो बस बस.
हा राईटच गाडी लागली बघा, राईटच गाडी लागली.
हा ते अंजीरच म्हणालो.
राजे
राज हो
दाबा.
जास्त केलं पण तिकडेच गार
मला तुला आता काय सांगू नको मला तू. उचल कवळे आण बाईला पुढे चल.
आज वाडा जास्त बांधून नाही तरी मालक
बांधन बांधा ना. अरे बाहेर नाही लगेच बांधा. तिचा पंधरा तिचा पंधरा तिचा बस का
जास्त चाळीस लागली तीस लाख चाळीस लाख कमी नाही चाळीस घ्या नाही त्यावर.
हाव नाही नाही नाही. हां टाका बरं टाका पटपट वायर. पटपट पटपट वायर टाकून
मला माणूस काम करून देत तरी बी माणसाचं सीन काढतात हो तुम्ही बोलू बोलू.
हाव
माणूस काम करतात तरी माणसाचं सीन काढतात बोलू बोलू.
कवा तरी सीन काढला रे तो.
आता काहीतरी म्हणलं की माझ्या ध्यानात बी नाही राहिलं.
मला माहित नसते कसं असतं. अडाणी माणसाला काही म्हणत घेत नाही.
आताच म्हणलं की कसली मला बायको भेटली असली.
मला काय सीन तीन काय माहित नाही बघ मला.
गुन्ह्याच्या मागे जा ना शेण माहिती होतं लगेच.
हाव
गुन्ह्याच्या मागे जा शेण माहिती होतं.
ते नाही तिथे
शेण म्हणालीस का शेण म्हणालीस काय मला
शेण म्हणलंय मी तुम्ही तुम्हाला शेण माहिती येते.
मला शेणच वाईट आलं.
जरा मोठी पोळी बांधल्यावर येऊन जायची मग.
राजे पलीकडे होय की जरासं.
खरं मोठ्या पोळ्या बांधल्यावर
दमाने दमाने सर राजे.
त्या दोघांच्या मध्ये कवळा टाकला तरी खात होते.
त्यामुळं दिमाग चला ना.
कोणाचा?
सर्जाला राजा राजाला सर्जा म्हणाली मी उगं बडबड करू बघ मला.
मायामुळं मायामुळं
हो पाला लय आहे का रे? गाडी दिसाना ताक दिसाना पाले ना
चला हे नाही
मला बाईला इकडं
करमत नाही.
बांधणार पटापटा मग सर जरा सर
किती काढा पाहिजे.
दमाने ए बाईला चल तू इकडं सर घे सर जरा सर घे. काय एक मारित नंतर बरं.
हम्म त्याच्यामुळे मार्के बैल घेतले नाहीत.
हाव हा
त्याच्यामुळे मार्के घेतले नाहीत. ते टाका कवळा त्यांच्या पुढे.
वाढत वाढ.